शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री नरेंद्र तिसगे सर सर जे आहे ते मालेगावचे आहेत. सरांनी जे फार्म हाऊससाठी झाडे घेतलेले आहेत, साई सरबती आंब लिंबू, त्याचबरोबर बारमाही आंबा, तसेच इतर फळझाडे जर म्हटलं तर केशर आंबा डबल बाट पाच किलोच्या बॅगमधला घेतलेला आहे, जपानमधला मियाझाकी आंबा घेतलेला आहे, सरदार पेरू, रक्तचंदन, सफेद चंदन अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. आता तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी असतो महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच येतात. रोपाची किंमत एकशे वीस रुपये आहे. रोप जे आहे ते लावल्यापासून आपल्याला एक दीड वर्षात उत्पादन चालू होतं आहे. जमिनीत लागली की रोपं वाढतात फास्ट. शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता सरांनी जी रोपं घेतली आहेत त्याचबरोबर त्याच गाडीमध्ये पुढे जे रोपं लावलेले आहेत हे श्री काशीनाथ हिरामन आहिरे सर, मुक्काम पोस्ट मुंगशेपाडा, विजयनगर, सटाण्यासाठी पण लोडिंग केलेलं आहे आपण. तर आपण ज्या भागात रो रोपं देत असतो त्या भागातल्या ज्या ऑर्डर असतात त्या ऑर्डरमध्ये ही रोपं आपण कनेक्ट करून शेतकरी बंधूंना कमी गाडी भाड्यामध्ये रोपं कशी देता येतील यासाठी हे नियोजन असते. अशी ही नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता जे आपण साई सरबती लिंबू, बारमाही लिंबू, ज्याची साल पातळ येते, वर्षभर लिंबू असतात आणि घसान लिंबू लागतात, हे जे लोडिंग चाललेलं आहे हे आपले नरेंद्र तिसगे सर जे वकील आहेत मालेगावमध्ये, सरांचं प्रॅक्टिस चालू आहे. आणि सरांनी आता जे नियोजन केले त्यामध्ये केशर आंबा डबल बाट पाच किलोच्या बॅगमधला जो आपण दोनशे पंचवीस रुपयानं पोच देतो आहे, त्याचबरोबर इतर फळझाडे ही सरांनी घेतलेली आहेत. यानंतर ह्याच गाडीमध्ये पुन्हा अंजीर ही रोपं लोडिंग होणार आहेत. श्री हरिभाऊ सोनवणे जे आंदरसूलचे शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, तिने पुन्हा अंजीर घेतलेला आहे. तर आप असं आपण प्रत्येक भागात रोपं कनेक्ट करून पाठवत असतो. आता ही रोपं लावताना आपल्याला खड्डा जो आहे हा दीड बाय दीड बाय दीड फुटाचा पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये सेंद्रिय खत किंवा शेणखत, गांडूळ खत जे आपल्याला अवेलेबल आहे ते खतं टाकून निंबोळी पेंट रोपाला दोनशे ग्रॅम टाकून थेंबे टाकून मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. अशा प्रकारे केल्यानंतर एक महिन्याने याला पन्नास ग्रॅम डी ए पी एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं, मातीची भर लावायची आणि झाडाचे कात्रीने शेंडे कट करायचे. शेंडे कट केल्यानंतर बोर्डो म्हणून औषध मिळतं, त्यामध्ये आता सरांनी जे आंबा आणि इतर झाडे घेतलेले आहेत या सर्व झाडांचे शेंडे कट केले जाणार आणि खत दिल्यानंतर मातीची भर लावणे हे गरजेचं आहे. फवारणी करताना अमावस्या पौर्णिमेला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एकोणीस एकोणीसची फवारणी करणे. प्रत्येक साडेतीन महिन्याला झाडाचे शेंडे कट करायचे आहेत, त्यामध्ये लिंबू असेल आणि लिंबूला जे ताण द्यायचा आहे तो आपण सप्टेंबरमध्ये पाणी बंद करायचं. त्यानंतर पानगळ झाल्यानंतर झाडाला बूम फ्लावर हे औषध असतं, त्याची फवारणी घ्यायची. त्यानंतर खतं देऊन आपण अशा प्रकारे लिंबूचं उत्पादन वर्षभर घेऊ शकतो. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, व्हिडिओला लाईक करणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.